नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT cha Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चर्चा करणार आहोत कापूस ह्या पिकाबद्दल. ज्या शेतकऱ्यांनी कापसाची लागवड केलेली आहे त्या सर्व शेतकऱ्यांना आता गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून पाऊस नसल्यामुळं या कापूस पिकावरती मावा, थ्रिप्स, तुडतुडे किंवा इतर उंट अळी असो, तुमची bond aali असो, ज्यांची अगोदर लागवड आहे त्यांना बोंड अळीचा प्रादुर्भाव देखील दिसण्यास मिळतोय. पाने पोखरणारी अळी असो किंवा कोळी असो, पाने गुंडाळणारी अळी असो, रसशोषक किडी असो, या सर्व किडींचा आपण नियंत्रणाबद्दल चर्चा करणार आहोत. तर काय झालं मित्रांनो, गेल्या दोन ते तीन आठवड्यापासून पंधरा ते वीस दिवसापासून पावसाचं खंड पडलेला आहे. तर यामुळे मावा, थ्रिप्स, तुडतुडे आणि अळीवर्गीय किडी ज्या आहे यांचा प्रादुर्भाव आपल्या पिकांवरती दिसत आहे. तर ह्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तर ज्यावेळेस टेम्परेचर वाढलं आणि टेम्परेचरमध्ये अप अँड डाऊन दिसतंय की सडनली टेम्परेचर पस्तीस डिग्रीपर्यंत जात आहे आणि मध्येच क्लाउडी एन्व्हायरमेंट तयार होते, म्हणजे मध्येच ढगाळ वातावरण तयार होतं, अचानकच तीस ते पस्तीस डिग्री तापमान तयार होत आहे. तर आज चार ऑगस्ट आहे, तर आज दुपारी देखील आपल्याला तापमान पस्तीस डिग्रीपर्यंत बघायला भेटलं. तर अशा वातावरणामध्ये मावा असो, तुमची अळी असो, थ्रिप्स, तुडतुडे, रसशोषक किडी याचा प्रादुर्भाव जास्त दिसून आलेला आहे. आणि यामुळे काय झालं की अचानक तापमानामध्ये अप अँड डाऊन्स जे येत आहे त्यामुळे आपले जे कापूस पीक आहे याचे पाने सुकलेले दिसत आहे. आणि हे जे पीक आहे मित्रांनो हे स्ट्रेसमध्ये गेलेलं दिसत आहे आपल्याला. जर आपण बारीक जर ऑब्झर्वेशन केलं पिकाच्या आपल्या प्लॉटमध्ये तर आपल्याला हे पीक स्ट्रेसमध्ये गेलेलं दिसून येत आहे. तर आपण या वरती काय नियंत्रण करू शकतो या कीटकांवरती किंवा अळीवरती, तर आपण यावरती चर्चा करूया. तर प्रथमतः आपण बघूया कीटकनाशकांमध्ये आपल्याला कसला स्प्रे घ्यावा लागेल याबद्दल. तर जर आपल्या पिकामध्ये थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी किंवा आपल्याला लाल कोळी वगैरे आणि अळीवर्गींमध्ये जर आपल्याला पाने पोखरणारी अळी असो, पाने गुंडाळणारी अळी असो किंवा केसाळ अळी आपण म्हणतो, उंट अळी, ह्या जर अळी, कोळी आणि मावा, थ्रिप्स, तुडतुडे हे जर दिसून येत असेल ना मित्रांनो तर काय करायचं. आणि दुसरं, बुरशी जर दिसून येत असेल पानांवरती म्हणा किंवा जिथे बोंड लागलेले आहे त्या बोंड बोंडांवरती कुठे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जर दिसून येत असेल तर काय करायचं. आणि स्ट्रेससाठी, झाड जर स्ट्रेसमध्ये जर गेलेलं असेल तर स्ट्रेससाठी कोणते बायोस्टिम्युलंट आपण यूज करू शकतो, स्ट्रेस फ्री जे झाडाला करतील असे कोणते स्टिम्युलंट्स, बायोस्टिम्युलंट्स जे अवेलेबल आहे मार्केटमध्ये त्याबद्दलही चर्चा करूया. तर प्रथम आपण सुरुवात करूया की जर आपल्याकडे मावा आणि अळीचं कमी प्र प्रमाणात जर प्रादुर्भाव असेल तर आपण हमला जे आहे एकदम स्वस्तात आपण ते घेऊ शकतो. त्यामध्ये आपल्याला सायपरमेथ्रिन आणि क्लोरोपायरीफॉस जे भेटतं तर हे एकदम स्वस्तात आणि कमी जर प्रादुर्भाव असेल आपल्या प्लॉटवरती अळीचा आणि मावा, थ्रिप्स, तुडतुडेचा तर आपण हे घटक असलेलं हमला घेऊ शकता आपण ब्रँडेड कंपनीचं.
आणि त्यानंतर जर समजा आपल्या प्लॉटमध्ये याच्यापेक्षा हमलापेक्षा भारी जर आपल्याला घ्यायचं असेल, प्रादुर्भाव जास्त असेल, तर आपण सिंजेंटाचं अलिका जे आहे, अलिका यामध्ये आपल्याला लॅम्बडोसायलोथ्रिन किंवा आणि थायमेथॉक्झम हे जे कंटेंट आहे, लॅम्बडोसायलोथ्रिन आणि थायमेथॉक्झम हे जे आहे सिस्टमॅटिक आहे, सिस्टमिक इन्सेक्टिसाइड आहे, हेही घेऊ शकता. यामध्ये आपल्याला सर्व अळींचा कंट्रोल होईल. थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, उंट अळी, पाणी पोखरणारी अळी, पाणी गुंडाळणारी अळी, केसाळ अळी या सर्व कीटकांचा आणि अळींचा नायनाट होईल. आणि याहीपेक्षा जर आपल्याला ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे दीर्घकाळ चालणारं, ज्याच्यापासून आपल्या पिकाला जास्त कव्हरेज भेटतो, तर आपण सिंजेंटाचं अँप्लिगो घेऊ शकता. अँप्लिगोमध्ये तुम्हाला लॅम्बडोसायलोथ्रिनही भेटेल आणि क्लोरोअँट्रोनिलिप्रोल हे जे घटक आहे हेही भेटेल. म्हणजे क्लोरोअँट्रोनिलिप्रोल आणि जे लॅम्बडोसायलोथ्रिन आहे हे काय काम करेल की हे तुमचं सर्व प्रकारचे अळी, त्यानंतर कोळी आणि सर्व प्रकारचे मावा, थ्रिप्स, तुडतुडे हे जे किडे आहे या तीनहीवरती हे प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह म्हणजे येण्या अगोदर आणि आल्यानंतर हे दोन्ही काम करेल. हे सर्वात बेस्ट राहील मित्रांनो. अँप्लिगो जे आहे सिंजेंटाचं हे घेऊ शकता. याचं पस्तीस ते चाळीस दिवसापर्यंतही कव्हरेज भेटेल. हे बेस्ट मी सजेस्ट करेल. प्रादुर्भाव आपल्यावरती प्लॉटमध्ये जादा असेल तर आपण हे घेऊ शकता. अँप्लिगो एकदम छान राहील. यामध्ये सर्व प्रकारचे मावा, थ्रिप्स, तुडतुडे, कोळी, लाल कोळी, त्यानंतर पाणी पोखरणारी अळी, उंट अळी, पाणी गुंडाळणारी अळी, सर्व प्रकारचे ज्या अळी आहेत या. त्यानंतर बोंड अळीचं देखील यामध्ये आपल्याला कंट्रोल भेटेल मित्रांनो. आणि सेकंड आपण बोलूया बुरशीनाशकांबद्दल, फंगिसाईडबद्दल. तर आपण यू पी एलचं जे सर्वसाधारण आहे त्यात मान मॅनकोझेब आणि कार्बनडेन्झिन हे जे घटक आहे यू पी एलचं साफ हे घेऊ शकता बुरशीनाशक. आणि जर आपल्या याच्यात जे आपण म्हणतो बॉल रॉट, जे बोंड सडणं किंवा बोंड सडून खाली पडणं हे जर असेल ना आपल्या कापूस पिकावरती, तर आपल्याकडे एक अदामाचं प्रोडक्ट आहे मित्रांनो, कस्टडिया नावाचं. त्यात तुम्हाला ॲझॉक्सिस्ट्रोबिन आणि टॅबुकोनाझॉल हे जे दोन घटक आहे हे सिस्टमॅटिक फंगिसाईड आहे मित्रांनो. कस्टडिया हे जे आहे हे एकदम ब्रँडेड आहे, छान आहे, याचे रिझल्ट रिपोर्ट्स देखील छान आहे. टॅबुकोनाझॉल आणि ॲझॉक्सिस्ट्रोबिन हे जे घटक आहे ना मित्रांनो, तर हे बॉल रॉटसाठी म्हणजे ज्यावेळेस बोंड सडतं आणि पडतं ना खाली, तर हे कव्हरेज करण्यासाठी त्यामधील सिस्टमिक म्हणजे अंतर्प्रवाही आहे. याचं रिपोर्ट्सही छान आहे, रिझल्ट्सही छान आहे. बुरश प्रत्येक प्रकारच्या बुरशी हे कंट्रोल करण्याची क्षमता यामध्ये आहे मित्रांनो. तर आपण या दोन्हींमधून आपण साफ किंवा जे कस्टडिया आहे अदामाचं हे घेऊ शकता. बट मी कस्टडिया तुम्हाला प्रेफर करतो, जे की लॉंग टर्म आहे, ब्रॉड स्पेक्ट्रम आहे, यामधील कंटेंट्सही छान आहे. ॲझॉक्सिस्ट्रोबिन आणि टॅबेकोनाझॉल हे जे कंटेंट आहे हे छान आहे. तर आता विषय झाला दोन गोष्टींचा, कीटकनाशकाचा आणि बुरशीनाशकाचा. तर आपण बोलूया तिसरं की जर झाड आपलं स्ट्रेस अवस्थेमध्ये असेल, गेल्या वीस दिवसापासून पंधरा दिवसापासून पाऊस नाहीये, झाडाला बायोस्टिम्युलंट जे लागतं म्हणजे तणाव दूर करण्यासाठी जे आपण बोलतो, की तणावामध्ये आहे झाड, झाडाची वाढ खुटलेली आहे किंवा झाडाच पानं सुकलेली वगैरे जर दिसत असेल तर आपण एक बायोस्टिम्युलंट जे आहे सिजेंटाचं कॉन्टिस म्हणून एकदम छान रिझल्ट आहे मित्रांनो, जो तणाव दूर करण्यासाठी मदत करतं. त्यामध्ये अमायनो ॲसिड्स वगैरे आहे, झाडाच्या ग्रोथसाठी मदत करतं. झाडा झाडाला जर हीट म्हणजे जे टेम्परेचर जास्त, अचानक टेम्परेचर वाढणं, अचानक टेम्परेचरमध्ये अप अँड डाऊन्स येणं, ढगाळ वातावरण होणं अचानक, हे सर्व जे तणाव आहे झाडाचे हे सर्व पानांवरती किंवा झाडाच्या फांद्यांवरती जर आपल्याला दिसून येत असेल तर हे जरी आपण यामध्ये एकत्र करून जर स्प्रे केलं तर याचाही अतिशय छान रिझल्ट येतो मित्रांनो. तर हे जे तीन गोष्टी आहे, कीटकनाशक असो, तुमचं बुरशीनाशक असो किंवा तुमचा स्ट्रेस जे दूर करण्यासाठी स्ट्रेस एलिमेंट जो वापरतो आपण की बायोस्टिम्युलंट, हे तीनही गोष्टी आपण एकत्र करून स्प्रे घेऊ शकतो. आणि या तीनही गोष्टींमध्ये आपण कीटकनाशकांमध्ये आपण जर समजा अँप्लिगो जर वापरलं आणि बुरशीनाशकामध्ये जर मी सांगितल्याप्रमाणे जर कस्टडिया जर वापरला आपण अदामाचा आणि बायोस्टिम्युलंटमध्ये आपण कॉन्टिस आपलं सिंजेंटाचं, तर तुम्हाला छान रिझल्ट भेटेल. तीस दिवसापर्यंत तुम्हाला कुठलीही अळी असो, बोंडअळी असो, कीटक असो याचा प्रादुर्भाव दिसणार नाही पुन्हा नव्याने. आणि जर ज्या शेतकऱ्यांना पाणी देणे शक्य आहे अशा शेतकऱ्यांनी आपल्या कपाशी पिकाला, कापूस पिकाला पाणी लवकरात लवकर जोडावे, जेणेकरून आपलं पीक जे आहे ते वाढीपासून खुंटणार नाही. म्हणजे बोंड फुगवणे, बोंड फुगण्याचा किंवा बोंड निघण्याचा जो टाइम आहे हा, तर यामध्ये आपला पीक स्ट्रेस अवस्थेमध्ये राहायला नको. तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.